Welcome to Rashmi's Rasoi. KFC style chicken popcorn खायची आहेत का तुम्हाला? तर KFCला कशाला जायचं, चला आपण आज घरच्या घरीच KFC style chicken popcorn कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. KFC style chicken popcorn बनवण्यासाठी आपण हे पाव किलो चिकन ब्रेस्टचा पीस घेतला आहे, म्हणजे हा बोनलेस असतो तो यूज करणार आहोत. नंतर मिक्स हर्ब्स घेतलेत 1 चमचा, अर्धा चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा पेरी पेरी पावडर घेतली आपण ही, नंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, तळायसाठी तेल, चमचाभर डार्क सोया सॉस, 200 ग्राम आपण हे मैदा घेतलाय आणि 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहोत. चिकन ब्रेस्ट जेव्हा मी घेतलेलं तेव्हा हे असे मोठे मोठे पीसेस त्याच्यानं करून घेतलेले. आता आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे पीसेस आपण करून घ्यायचे आहेत आणि लक्षात ठेवा असे हे चौकोनी पीसेस पडतील ते बघायचं, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतात. सर्व मी चिकनचे असेच हे पीसेस करून घेते. हे सर्व पीसेस आपले कट करून झालेत. आता हे स्वच्छ धुवून घेते, नंतर मॅरिनेट करूया. चिकन हे आपण स्वच्छ धुवून घेतलंय, ह्या बोलमध्ये मी काढून घेते. नंतर ह्याच्यात मीठ ॲड करूया. हा पेरी पेरी मसाला घेतलाय. हा मसाला जर तुम्ही यूज केलात तर गार्लिक पावडर, ओनियन पावडर तुम्हाला यूज करायची गरज नाही किंवा मिरची पूड पण यूज करायची गरज नाही. ही आलं लसूण पेस्ट आहे, मिक्स हर्ब्स आहेत हे, काळी मिरी पूड आणि अगदी चमचाभरच आपण डार्क सोया सॉस यूज करणार आहोत. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपण ह्या चिकनला मॅरिनेट करून घेऊया. चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलंय. आता एक अर्ध्या तासासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवूया. अर्धा तास झालाय चिकन मॅरिनेट करून. आता आपण त्याच्या कोटिंगची तयारी करूया. हा मैदा घेतलाय मी, नंतर कॉर्नफ्लॉवर घेतलाय. तुम्ही फक्त मैदा यूज केला तरी चालेल, पण कॉर्नफ्लॉवर ॲड केलं का चांगलं क्रिस्पी टेस्ट येते त्याला. थोडं मिक्स करून घेऊया दोन्ही वस्तू. मैदा पण आपला मिक्स करून झालाय आणि हे बर्फाचं गार पाणी घेतलंय आपण. आता आपण हे चिकनचे जे पीसेस आहेत मॅरिनेट केलेले ह्या मैद्यामध्ये व्यवस्थित कोट करून घेऊया. असं सेपरेट सेपरेटच असं कोट करून घ्यायचं, म्हणजे त्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग व्यवस्थित लागेल.
कोट करून घेतलं का ही अशी चाळणी किंवा मोठी चाळणी तुम्ही घेतलीत तरी चालू शकते. ह्याच्यातला एक्स्ट्राचा जो मैदा आहे हा असा चाळून काढायचा आहे. हे बघा, एक्स्ट्राचा मैदा पूर्ण निघालाय. आता आपण हे बर्फाच्या पाण्यात घालणार आहोत. हे बघा, बर्फाच्या पाण्यात मी हे डीप करते आणि अगदी 2 ते 3 सेकंडसाठीच ठेवायचं आहे. हे ठेवलं का लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत ह्या चाळणीवर आणि पुन्हा आपल्याला ह्या कोटिंगमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आणि आता कोट करताना लक्षात ठेवा, थोडं दाबून दाबून कोट करायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित मैदा लागला जाईल. असं आहे ना, दाबायचं हे, असं दाबलं का असं हे करून असं घोळून घ्यायचं, म्हणजे त्याला ना थोडे असे क्रॅक्स येतात असे आपल्याला दिसतील. हे बघा, एकदा हे कोट करून झालं ना का मी पुन्हा आहे ना डबल कोट करून घेते. डबल कोट केलं का खूप छान त्याला कोटिंग बसते आणि अगदी KFC सारखेच आपले पॉपकॉर्न रेडी होतात. पुन्हा आपण हे आता बर्फाच्या पाण्यात घालूया. अगदी एक 3-4 सेकंडसाठीच ठेवायचं आहे आणि पुन्हा हे आपण आता काढून घेणार आहोत. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं त्याचं आणि पुन्हा ह्या कोटिंगमध्ये आपण ॲड करूया. आता व्यवस्थित ह्याला पीठ चोळून घ्यायचं आहे असं दाबून. मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना सेम तसंच. आणि आता हे रेडी झालेले आपले चिकन पॉपकॉर्न फ्राय करण्यासाठी आपण हे बघा असे ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले सर्व चिकनचे पीसेस मी हे असे कोट करून घेते. सर्व चिकनच्या पीसेसला हे बघा व्यवस्थित आपण कोट करून घेतला. आता लगेचच आपण ह्याला डीप फ्राय करणार आहोत. ऑलरेडी तेल गरम करत ठेवलं. आता एक एक करून आपण हे पीसेस ॲड करूया ह्याच्यात. आणि लक्षात ठेवा, हे चिकन पॉपकॉर्न फ्राय करताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे आणि थोडे ना मोकळे मोकळे असे तेलात घालायचे, खूप गर्दी नाही करायची, नाहीतर ते एकामेकांना चिकटले जातील. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते आणि अर्ध्या मिनिटासाठी तरी ह्याला आपण हात नाही लावायचा सुरुवातीला, त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे.
एक अर्धा मिनटं झालाय, आता ह्याला थोडं हलवून घ्यायचंय आपल्याला आणि कंटिन्यू स्टर करत, हे बघा किती सुंदर असे जसे आपण KFC मधनं घेतो ना सेम तसेच रेडी होणार आहेत. कंटिन्यू स्टर करत ह्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे आपल्याला चिकन पॉपकॉर्न फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे, कारण का ते आतून पण व्यवस्थित शिजायला हवेत आणि वरून पण छान क्रिस्पी बनायला हवेत म्हणून. हे बघा किती सुंदर असे आपले हे चिकन पॉपकॉर्न सेम KFC स्टाईलच रेडी होत आहेत. 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपण ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेतलं. आता अगदी अर्ध्या मिनिटासाठी मी गॅसची फ्लेम हाय केली आहे, कारण का नेहमीच मी सांगते जेव्हा कोणतीही वस्तू आपण डीप फ्राय करतो तेव्हा लास्टला तेलातनं काढताना कधी पण गॅसची फ्लेम हाय करायची आणि मग हे काढून घ्यायचे, तर ते ऑइली पण बनत नाही आणि छान क्रिस्पी पण होतात. हे बघा सुंदर असे आपले हे KFC style chicken lollipop ready झालेत. उरलेले लॉलीपॉप पण मी असेच फ्राय करून घेते. तेल पूर्ण असं निथळून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण सेकंड बॅच ही तेलात सोडतोय. अशाच पद्धतीने थोडे थोडे करून सर्व हे चिकन पॉपकॉर्न आपण फ्राय करून घेऊया. थोडे थोडे करून सर्व आपले हे चिकन पॉपकॉर्न फ्राय करून झालेत. व्यवस्थित हे शेवटचे पण काढले, तेल निथळून घेते आणि ह्या प्लेटमध्ये काढून घेते. आता हे रेडी झालेले चिकन पॉपकॉर्न आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. हे रेडी झालेले चिकन पॉपकॉर्न आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता ह्याच्यावर आपण हा पेरी पेरी मसाला आहे तो स्प्रिंकल करणार आहोत. त्यांनी सेम KFC सारखीच टेस्ट येते. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा आवाजावरूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर आणि क्रिस्पी असे आपले हे चिकन पॉपकॉर्न रेडी झाले. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे चिकन पॉपकॉर्नची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की मुलांसाठी खास हे चिकन पॉपकॉर्न घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चिकन पॉपकॉर्न कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेला हा KFC style chicken पॉपकॉर्नचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.